मागे धावणं आणि तरीही न थकणं.
प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली. माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे, आता तिला तुमच्या मायेची गरज आहे. ये झालं, काळजीचं कारण नाही. प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली. माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे, आता तिला तुमच्या मायेची गरज आहे. येते. ताई, पोटात खूप दुखतंय. घाबरू नकोस. प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते, आणि तू आता वयात आलीस.
जन्म बाईचा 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 एक बाईचा बाईचा एक ताईचा.
पाठ दुखते, ताप आलाय.
काय मी सांगू, काय मी झाले, का तुलास खरे नाहणे आले, काय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
काय नको.
मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते. एकदा आईच्या पोटातून, एकदा ती आई होते तेव्हा. पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा.
बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया, रंग सारा गंध जाईचा,
बाजू करा ना.
जाणवियाचा बिघडे काही, रंगल्या साऱ्या या दिशा दाही, वास कोणाचा रोज रातीचा.
हे एक सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतं. आई बाबा, मी शाळेत पहिली आले. आई, कुठे आहेस तू?
आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत. जा, तयारीला लागा.
अगं पण ती लहान.
आई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं. निघा.
ऐकलंस ना बाबा काय म्हणाले? मी नाही जाणार तुम्हाला सोडून. समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलकी, नव्या जुन्या आठवणी भास पडते दारी.
तू नसशील ना सासरी माया करायला. मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे. कसं सांगू, कसं शिकवू तुला?
सपनाची दुनिया.